चल ग चल ग सखे जोडीने जाऊया, झेंडे अवधूताचे डोळ्याने पाहूया, झेंडे अवधूताचे डोळ्याने पाहूया.
अमरावती जिल्ह्यात चांदूर रेल्वे तालुक्यातील श्री क्षेत्र सावंगा विठोबा येथील श्री विठोबा संस्थान उर्फ श्रीकृष्ण अवधूत बुवा संस्थान येथे दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रविवार दुपारी पाच वाजता गुढीपाडव्यानिमित्त महाराजांचे झेंडे चढविण्याचा भव्य दिव्य नेत्रदीप सोहळा संस्थानचे विश्वस्त चरणदास कांडलकर सावंगा विठोबा यांच्या शुभ हस्ते आणि विश्वस्त मंडळाच्या उपस्थित लाखो भाविकांच्या साक्षीत होईल. तसेच दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते सात मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत संस्थांच्या वतीने यात्रा महोत्सव संपन्न होत आहे. स्वागतोत्सुक व शुभेच्छुक संस्थांचे अध्यक्ष पुंजाराम नेमाडे, उपाध्यक्ष कृपासागर राऊत, सचिव अशोक सोनवाल व सर्व विश्वस्त विनायक पाटील, वामन रामटेके, गोविंद राठोड, अनिल बेलसरे, फुलसिंग राठोड, चरणदास कांडलकर, लक्ष्मण राठोड, वैभव मानकर, स्वप्नील चौधरी, समस्त विश्वस्त मंडळ तथा यात्रा उत्सव समित्या व समस्त गावकरी मंडळी श्री क्षेत्र सावंगा विठोबा यांच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच सर्व भाविक भक्तांना संस्थांच्या वतीने गुढीपाडव्याच्या व रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.
पाहूया, झेंडे अवधूताचे डोळ्याने पाहूया.